जळगावमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल. अरेंज मॅरेज करण्यापेक्षा आता वैवाहिक संबंधासाठी शेकडो ऑनलाईन साईट उपलब्ध आहेत. त्यातून लग्नाच्या गाठी बांधल्या जातात. मात्र यातून कशी फसवणूक होते आता तुम्हाला समजेल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जळगाव शहरातील कांचननगर चौगुले फ्लॅटमधील मूळ रहिवासी शुभम संजय पाटकर खासगी नोकरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. फेसबुकच्या अकाउंटवर दिव्या पाटील नावाने मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट आली. ती त्याने स्वीकारल्यानंतर दोघांमध्ये विचारांचे आदानप्रदान होऊन अवघ्या पंधरा दिवसात दोघांनी लग्नाचा बार उडवून दिला. लग्नानंतर नवदाम्पत्याचे देवदर्शन झाले. सर्व विवाह संस्कार पारंपरिक पद्धतीने झाले. पाटकर कुटुंबाचा आनंद गगनाला भिडला असताना अचानक त्यांच्या आनंदावर विरजण पडले. पाटकर कुटुंब आणि नातेवाईकांनी नवदाम्पत्याच्या मधुचंद्राची तयारी केली, खोली सजवली. जोडपे आत गेल्यावर पत्नी म्हणून शुभमने जवळ जाण्याचा प्रयत्न केला असता दिव्याने मला त्रास होतोय असे सांगून शिव्या देत त्याला खोलीबाहेर काढले. लग्न करून आणलेली व्यक्ती मुलगी नसून ती चक्क तृतीयपंथी असल्याचे समजल्यावर पाटकर कुटुंबियांना धक्का बसला व त्यांनी मदतीसाठी पोलीस ठाणे न्यायालयात धाव घेतली. घडल्या प्रकाराबाबत शुभम पाटकर व कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांसह रामानंद नगर पोलिसात लेखी फसवणुकीची तक्रार दिली. त्यानंतर संशयित दिव्याबाबत उपलब्ध पुरावे आणि डॉक्टरांचा वैद्यकीय अहवाल, सोशल मीडियावर संशयिताच्या गैरवर्तनाचे दस्तऐवज असांसह न्यायालयात दाद मागितली. प्रथम वर्ग न्यायाधीश आर वाय खांडरे यांच्या न्यायालयाने पोलिसांना तपास करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. ऑनलाईन ॲप आणि ऑनलाईन साईटमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळे मुलांनी खास करून याची काळजी घेतली पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.